नमस्कार मित्रांनो, तर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर एका नवीन विषयासोबत भेटणार आहोत. आजचा आपला विषय असा असणार आहे की आपल्यापैकी किंवा समाजातले जे सुशिक्षित वर्ग आहे तो सुशिक्षित वर्ग आपली खेडेगावे सोडून पर, प-, परगावी म्हणजे मेट्रो सिटीमध्ये जिथं उत्पन्न आहे, जिथं नोकर नोकरी मिळते, जिथं दा-, मोठ्या मेट्रो सिटीज आहेत, अशा ठिकाणी नोकरी धंद्याच्या व्यवसायाच्या निमित्ताने परगावी जाऊन राहतात. आणि परगावी जाऊन राहिल्यानंतर त्यांची जी वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे अथवा वडिलोपार्जित शेती आहे ती शेती गावाकडे असते. मग गावाकडे असणारी शेती आपण शेती पडीक राहते म्हणून ती सदरची शेती आपण कुणाला तरी बटईला क-, बटईनी करायला देतो. आणि बटईनी करायला दिल्यानंतर ते बटईनी करायला दिल्या असता आपण ते ज्या व्यक्तीला शेती बटणी करायला देतो त्या व्यक्तीसोबत बटईनामा बटईचं करारपत्र करणं फार महत्वाचं आहे. त्या बटईच्या करारपत्रामध्ये आपण काय काय नमूद करायला पाहिजे व बटईचे करारपत्र कसे केले पाहिजे याबाबत सविस्तर माहिती आपण पुढे जाणून घेऊया. तर आपण एखादी शेती जर एखाद्या व्यक्तीला बटईने देतोय बटईने देतोय अथवा ब-, शेती, अ, आपण खंडाने देतोय अथवा ती शेती त्याला वहिवाटाला देतोय, त्या वहिवाटून त्या वर्षाकाठी त्या माणसाकडून आपल्याला सदर शेती वहिवाटल्याबाबत जे काही आपली ठरलेली अमाऊंट आहे, पैसे आहे अथवा त्यातलं उत्पन्न आहे, हे उत्पन्न घेत असतो. तर यासाठी आपण त्याच्यासोबत करारपत्र केलं पाहिजे. ते करारपत्र आपण नोटरी पब्लिक सोय यांच्या समोर देखील करू शकतो. त्यासाठी आपल्याला त्या चालू जे शे-, शेतजमीन आपण करायला देतोय त्या शेतजमिनीचा सातबाऱ्याचा उतारा, त्या ज्या माणसाला आपण जमीन करायला देतोय त्या माणसाचा आधार कार्ड, फोटो, आपला आधार कार्ड आणि आपला फोटो या गोष्टींची आवश्यकता आहे. आणि त्या गोष्टीसोबत त्या करारपत्रामध्ये आपण त्याला जमीन ही किती दिवसासाठी बटाईने देतोय हे नमूद करणं गरजेचं आहे. म्हणजे एक वर्षासाठी देतोय अथवा दोन वर्षासाठी, पाच वर्षासाठी, दहा वर्षासाठी. त्या बटाई करारपत्रामध्ये शेती वहिवाटताना शेतीचे बांध वरिंबे, शेतीमध्ये असणारे सध्याचे पीक, शेतीमध्ये असणारी पाईपलाईन, शेतीमध्ये असणारा पाण्याचा सोर्स आणि त्या पाण्याच्या सोर्सवरती असणारी इलेक्ट्रिकची मोटर, त्या इलेक्ट्रिकच्या मोटरबाबत येणारं जे काही बिल आहे त्याला त्या बिल कोणी भरायचं त्याबाबत आपण लिहिलं पाहिजे. बांध वरंब्याबाबत लिहिलं पाहिजे. शेतीची मेहनत करतो म्हणजे शेती नांगरतो, शेतीमध्ये आपण बी बियाणं आणतो, ते पेरतो, ते कोणी करायचं. आणि हे सगळ्या गोष्टी केल्यानंतर ज्यावेळेस शेतीचं उत्पन्न येतं तर ते उत्पन्न आपण किती घ्यायचं आणि समोर बटईदाराने किती घ्यायचं याबाबतचा स्पष्ट उल्लेख आपण करारपत्रामध्ये केला पाहिजे, तरच आपला जो बटई पत्राचा व्यवहार आहे तो व्यवहार सुरक्षित होईल. तर मित्रांनो, आपण बटई पत्र करत असताना त्या करारपत्रे या सगळ्या गोष्टींचा नमूद करा व त्या नमूद केलेल्या गोष्टी सविस्तर लिहा, म्हणजे त्या आणि त्यामध्ये दोन साक्षीदार हे देखील सामील करा. म्हणजे त्या करारपत्रामध्ये त्याच्याकडील ज्याला आपण लिहून देतो त्याचा एक साक्षीदार, आपला एक साक्षीदार आणि नोटरी पब्लिक सो यांच्यासमोर हे आपण करारपत्र लिहून नोंदवून घेतलं पाहिजे आणि त्याची ओरिजिनल प्रत आपल्याजवळ ठेवा, एक झेरॉक्स प्रत त्या बटाईदाराला द्या, जेणेकरून तुमच्यामध्ये झालेला जो काही बटाईचा व्यवहार आहे तो सुरक्षित आणि पुढे चालून न अडचणी येणारा होणार आहे. तर अशाच प्रकारची कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व Facebook पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.